Pushpa two ही मूव्ही पाच डिसेंबरला रिलीज झाली. या चित्रपटाची लोक तीन वर्षापासून वाट पाहत बसले होते, कारण Pushpa या चित्रपटाने लोकांच्या मनामध्ये खूप मोठी जागा बनवली होती. लोकांना त्याचे डायलॉग,
Pushpa नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
डायलॉग, लाल चंदन तस्करी आणि स्टाईल यांनी लोकांच्या मनामध्ये पुष्पा टूची आस जागवली होती. आणि दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या Pushpa मूव्हीने तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचं कलेक्शन केलं आणि सुपरहिट राहिली. आणि आता पुष्पा टू ही पहिल्याच दिवशी के जी एफ, पठाण, सालार, बाहुबली अशा मूव्हीचे रेकॉर्ड तोडून आपल्या नावावरती केले. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पुष्पा टू या मूव्हीने आतापर्यंत किती कोटीचे कलेक्शन केले आणि कोणकोणत्या मूव्हीचे रेकॉर्ड तोडले, हे संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही जर पुष्पा टू ही मूवी पाहिली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुष्पा टू ही मूवी पाच डिसेंबरला रिलीज झाली आणि याच मूव्हीमध्ये पुष्पाची काय ॲक्शन दाखवली आहे, एक नंबर. यामध्ये हिरो Allu Arjun आणि हिरोईन rashmika mandanaच आहे. कदाचित आपण पुष्पाला सॉरी बोलताना पाहिलं असेल, पण पुष्पा टू या मूव्हीमध्ये पुष्पाला सॉरी बोलताना सुद्धा आपण पाहिलं आहे. मित्रांनो, पुष्पा टू ही मूव्ही चारशे करोड रुपयामध्ये बनलेली मूव्ही आहे आणि या मूव्हीने पहिल्याच दिवशी Baahubali, K G F, R R R, Pathaan अशा सुपरहिट मूव्हीचे रेकॉर्ड तोडून आपल्या नावावरती केले आहे. पुष्पा टू ही मूव्ही हिंदी, मल्याळम, कन्नड, तेलुगू अशा स-, सगळ्या भाषात ही मूव्ही रिलीज झालेली आहे आणि या मूव्हीने पहिल्याच दिवशी आपल्या भारतात एकशे नव्वद कोटी रुपयाचा गल्ला गाठलेला आहे. आणि हिंदी भाषेत या चित्रपटाने सगळ्या हिंदी चित्रपटाचे रेकॉर्ड तोडून सत्तर करोड रुपये कमवले आहेत. तर तेलुगू भाषेत या मूव्हीने नव्वद करोड रुपये, तमिळ भाषेत पंधरा करोड आणि मल्याळममध्ये दहा करोड रुपयाचा गल्ला गाठून पहिल्या दिवशी सगळ्यात जास्त पैसे कमवणारी मूव्ही बनलेली आहे. आणि संपूर्ण वर्ल्ड वाईड कलेक्शन हे तीनशे पंधरा करोड रुपये पहिल्या दिवशी झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला शंभर करोडचा आकडा क्रॉस करताना आपल्याला दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटते, पुष्पा टू ही मूव्ही किती कोटीचं कलेक्शन करेल हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया असेच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.